नमस्कार, मी संगीता चंद्रकांत टाक, वाडी बुद्रुक लक्ष्मीनगर येथे. यामध्ये शिवशाही मंदिर इथं का आज का महाशिवरात्रीनिमित्त रात्री भजन झालं महिलांचं आणि काल दिवसभर महिलांनी महादेवाची छान पूजा केली. त्याचबरोबर अभिषेक झाला आणि रात्री बारा वाजेपर्यंत इथं भजन झालं. पुन्हा रात्री महिलांनी अभिषेक करून रात्री शिवरात्रीचे छानपैकी इथं कार्यक्रम करण्यात आला. आणि त्याचबरोबर आज पण सकाळी महिलांचं भजन झालं, आरती झाली, अभिषेक झाला आणि आता संध्या दुपारी तीन ते संध्याकाळी रात्री नऊ वाजेपर्यंत इथं भंडाराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. हे शिवशाही मंदिर हे सर्व सार्वजनिक बांधकामातून हे झालेलं आहे, बांधकाम झालेलं आहे सार्वजनिक निधीतून. तर आमची एक अशी इच्छा आहे की या शिवशाही मंदिराच्या समोरचा रोड झाला पाहिजे आणि मंदिराचं आणखीनही जीर्णोद्धार झालं पाहिजे आणि तिथं सुशोभीकरण करून या मंदिरामध्ये आणखीन याच्या पुढेही धार्मिक कार्यक्रम होण्यात यावेत अशी मी सर्वांना इच्छा प्रकट करते आणि सर्वांना विनंती करते. कारण मंदिरासाठी हे देणगी भरपूर असते पण कोणीही देत नाही, त्यासाठी आपण सढळ हाताने या मंदिरासाठी देणगी देण्यात यावी अशी मी सगळ्यांना नम्र विनंती करते.
माझं नाव रेखाताई दत्तराम पाटील मोरे चिखलीकर. आम्ही लक्ष्मीनगरच राहणार आहे आणि आमच्या बाजूलाच मंदिर आहे आणि या मंदिराची काही सुविधा नव्हती. आम्ही सगळ्यांनी मिळून हे सुविधा केलेली आहे. सार्वजनिक पट्टी करून आम्ही एवढं उभा केलेलं आहे आणि आमचं भाऊ खूप काम राहिलेलं आहे मंदिराचं. सगळं काम राहिलं आहे, गिलाव राहिलं आहे, सगळं काम राहिलेलं आहे. आमच्या मंदिराला रोड नाही. आमच्या भाव म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्याचा खूप त्रास होत आहे. पाणी साचते, चिखल होते आणि सगळ्यांनी कसं हे आमच्या मंदिराकडे लक्ष द्यावे आणि आमच्या समोरचा रोड करून द्यावा मंदिराचा, एवढीच सगळ्यांना सांगण्याची विनंती आहे. आणि हां.
टाक, माझं नाव वैष्णवी सचिन टाक आहे. श्री शिवसाई मंदिरासमोरचा रस्ता व्यवस्थित नाही आहे, ते व्यवस्थित रस्ता करून देण्यात यावं. आणि आज आमचा काल महाशिवरात्रीनिमित्त आज भंडारा आयोजित केलेला आहे, तर सर्वांनी भंडाऱ्यासाठी लाभ घ्यावा.